गणपती बाप्पा.
मोरया.
आपला कुटगिरी वीरवाडी इथे विसर्जन सोहळा आता होणार आहे. सर्व भक्तगण आपल्या जोशमध्ये सगळे विसर्जनासाठी आलेले आहेत. तर आता आपण थोड्याच वेळात विसर्जन इकडे करणार आहोत. तर तुम्ही जुन-, जुने जाणते इकडचे कुटगिरी रहिवासी वीरवाडीतले आहात, प्रकाश वीर, तर तुम्ही थोडं सगळ्यांना मार्गदर्शन करा किंवा सगळ्यांना सांगा की आपला सोहळा कशा पद्धतीनं होतो.
गेले आपण कसं वर्षभर वाट बघतो त्या गणपती बाप्पाची, आणि हा पाच दिवसाचा अतिशय सर्वांना आठवणीत राहील असा सोहळा झाल्यानंतर आपण विसर्जन सोहळ्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. हे कुटगिरीची आमच्या समोर पाहू शकता पाली नदी आहे. हिचा उगम पाली नावाच्या गावात झालेला आहे, गुहागर तालुक्यातल्या पाली, त्याच्यामुळे या गाव नदीलाच नाव पडलेलं आहे पाली नदी. या नदीवर आपल्या आमच्या कुटगिरी वीरवाडीच्या सर्व गणपतींचं जे दीड दिवसाचे असोत किंवा पाच दिवसाचे असोत, म्हणजे गौरी गणपतीचे जे आहे त्याचं विसर्जन या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी होतं. आणि त्याच्या बाजूला जो हा इथं तुम्हाला मागे तुमच्या पाहू शकता भक्तजन त्यांच्या त्यांच्या मूर्तींना निरोप देण्यासाठी अगदी सज्ज होत आहेत, गणपतीला शेवटचा निरोप देत आहेत. या सगळ्या माता भगिनी तेवढ्याच संख्येनं आपल्या या सगळ्या उत्सवामध्ये सहभागी झालेल्या आहेत. या ठिकाणी पहिली वाजत गाजत मिरवणूक आणली जाते आणि मुंबईतून आणलेले खास करून आमचे सर्व युवा कार्यकर्ते जे आहेत ते जोशमध्ये त्या वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात या ठिकाणी गणपती मूर्ती आणतात. आणि याला बारभई असं ठिकाण म्हणतात. आपण ज्या जागेत आता माझ्याशी तुम्ही संवाद साधताय या जागेला बारभई असं म्हणतात. या बारभईच्या एका चोंड्यामध्ये या सर्व मूर्ती अशा रांगेनं मांडल्या जात आहेत आणि मग तिथं त्यांची शेवटची पूजा केली जाते आणि निरोपासाठी मूर्ती सज्ज होतात. आणि हा जो रस्ता बघताय इथून पुढं जर पाहिलं तर जवळजवळ एक पुरुष फूट उंचीचं पाणी आहे. एक पुरुष फूट उंचीचं म्हणजे सरासरी आपण म्हणतो सहा फूट उंचीचं खोल पाणी या ठिकाणी आपल्याला आहे. त्या बाजूला तिथं मोठ्या मोठ्या मूर्ती किंवा छोटे जे बालगणेश आहेत त्या सगळ्या मूर्ती या ठिकाणी आदरपूर्वक सन्मानपूर्वक या ठिकाणी विसर्जित केल्या जातात. प्रतिवर्षी हा अतिशय आनंदाने या ठिकाणी हा सोहळा आपले कार्यकर्ते मंडळी साजरा करत असतात. या ठिकाणी ही चांगली वृक्षराई आहे, अतिशय निसर्गरम्य वातावरणात आणि आपल्या भावनांचा या ठिकाणी सगळ्यांचा हे भावनांना या ठिकाणी मोकळी करून देऊन या ठिकाणी गणरायाला विसर्जन दिलं जातं, विसर्जन केलं जातं. सर्व या मंडळाचे कार्यकर्ते हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी, म्हणजे उत्सव जरी पाच दिवसाचा असला तरीही सर्व मंडळी आमचे दिनेश हुमणे असतील या मंडळाचे अध्यक्ष आहेत, ही सर्व त्यांचे सहकारी मंडळी आहे.
गे म्हणजे पाच दिवसाचा उत्सव आहे, पण त्याची पूर्वतयारी पूर्व अगोदर एक महिनाभर सुरू असते. याचं हे नियोजनामध्ये कुठेही त्या कार्यक्रमाला गालबोट लागू नये याची दक्षता ही मंडळी घेत असतात. यांच्या या आमच्या म- अमरज्योत क्रांती मंडळाच्या या सर्व उपक्रमांना तेवढ्याच ताकदीनं, तेवढ्याच समर्थपणे आमचं महिला मंडळ आहे, ते महिला मंडळी तेवढ्याच ताकदीनं त्यांना साथ देत असतात. आणि हा पाच दिवसाचा उत्सव या ठिकाणी आता हा सांगता समारंभ या ठिकाणी आता सुरू आहे, त्याची थोड्याच वेळात या ठिकाणी सांगता होणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
गणपती बाप्पा.